मी vedika, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे ही अळीव म्हणतात, हलीम बोलतात, त्याची भाजी बनवलेली आहे, पालेभाजी. खूपच छान अप्रतिम होते ही, हिवाळ्यामध्ये खूप प्रमाणामध्ये येते. तर एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी बघूया याची. आणि मी डायरेक्ट गॅसच्या इथून शूट करते, गॅसवरच माझा तवा आहे तिथूनच मी शूट करते, तर त्याच्यासाठी माफी मागते, कारण मी आता नुकतीच आता भाजी बनवली, लेट झालेलं आहे, त्यामुळे कसं इथेच मग मी शूट केलंय, त्याच्या त्याच्यासाठी मी माफी मागते तुमची सगळ्यांची. इथे आपण आहे ना आज अळीवची भाजी, हलीम ची भाजी बघणार आहोत. ते हलीम म्हणजे आपण जे लाडवामध्ये छोटे छोटे असतात ना ते घालतो, त्याची त्याची ही रोपं आहेत. ही बघा अशी रोपं असतात, ही मी साफ करून घेतलेली आहेत आणि बराच वेळ झालेला आहे, तर त्यामुळे असं वाटतं की ही बावली आहे म्हणून, तर नाही, पण फ्रेशच होती. तर ही छोटी छोटीशी रोपं असल्यामुळे ना असं वाटतं एकदम कोथिंबीर सारखी दिसायला कोथिंबीर सारखी असते. आणि जर तुम्ही जर पान एखादं तोडून जर खाल्लं ना तर सेम चव जी आपण अळीव जी असतं ना, नुसतं कच्चं जर खाल्लं आणि लागते तसं सेम तशीच लागते ही पण. आणि चवीला पण ही भाजी केल्यावरती खूप छान लागते. तर ही भाजी नक्की करून बघा, तुमच्या इथे जर मिळत असेल तर नक्की करून बघा. काही जणांना भाजी कशी असते ते पण माहिती नाही. तर ही बघा ही अशी असतात, छोटी छोटीशी एकदम पानं असतात त्याची, कोथिंबीर सारखी एकदम. ह्याला आता खूप टाइम झालेला आहे ना, तर त्यामुळे जरा असं असं बावल्यासारखी वाटतात आहे ती. आणि ही छोटीशी एवढीच असते, कोथिंबीर एवढीच जोडी असते त्याची, छोटीशीच असतात ही रोपं. तर मी फक्त काय केलंय, ह्याची अशी ना कोवळी असे हे रोप काढूनच हे घेतलेलं आहे, पानं काढून घेतलेली आहे त्याची. तर ही आता मी ना धुवून घेणार आहे, मग वाटलं तर चिरून घेईन आणि आपण ह्याची भाजी करूया. ही भाजी खूप पौष्टिक भाजी असते, कोणाकोणाला माहिती आहे ही भाजी कमेंट करून जरूर सांगा. आमच्या इथे मिळते ही भाजी, तुमच्या इथे पण मिळते का ही भाजी, तर ते पण मला सांगा. आताच्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात येते ही भाजी. तर ही मी धुवून घेते, नंतर आपण याची भाजी करूया. तर भाजी मी ना धुवून घेतलेली आहे, ही कापून घेते आता. कापून घेतली तरी पण चालेल, नाही तर थोडीशी अशी हाताने तोडून घेतली तरी चालेल, पण थोडीशी ना मी कापते, जास्त नाही कापणार आहे, अशी जाड जाडच अशी ठेवणार आहे. बस मी एवढीच कापून घेते. आता आपण याची भाजी करूया. मिरच्या पण लागणार आहेत याच्यासाठी, मी चार मिरच्या घेते, कांदा, खोबरं आणि लसूण. इथे तवा मी भिड्याच्या तव्यावर करते, तेल तापवून घेतलेला आहे तवा, दोन चमचे एवढं तेल घालते.
त्यानंतर आपल्याला कांदा मिरची चांगली परतवून घ्यायची आहे. दोन कांदे मी कापून घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत कांदे. आणि मिरची पण घालते मी आणि लसूण घालणार आहे त्याच्यामध्ये. लसणीने कसा एक चांगला मस्त एक चव येते. चांगला हा ना गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये भाजी टाकायची आहे वरून. तर मी ना गुलाबी होईपर्यंत चांगला परतवून घेते कांदा. कांदा ना चांगला परतवून घेतला बघा. भिड्याचा तवा आहे ना, एकदा तापला की व्यवस्थित मस्त होतो. आता ही भाजी आहे ना अशीच टाकून घ्यायची आहे. मी गॅस आता कमी करते. मस्त असं कोथिंबीर आहे म्हणून. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही कारण ही भाजी कशी आळणार आहे, त्याच्यामुळे मग नंतर खारट होऊ शकते. थोडंसं टाकायचं चवीपुरतं. पालेभाजी तसं कमीच मीठ घालतात. आणि मी ना सोबत खोबरं पण घालते आणि मंद गॅसवरती झाकून ठेवायचं हे. खोबऱ्याने त्याची एक छान चव येते. आमच्या इथे अशीच करतात. काही जण शेंगदाण्याचं कूट पण घालतात. आणि मी आता चांगली परतवून घेते आणि झाकून ठेवायचे पाच ते दहा मिनिटं. पाणी नाही घालायचंय, अशी शिजवायची. बिना पाणी घालायच्या आधी थोडा टाइम पाच मिनिटं, जास्त पण नाही, लगेच शिजते ही भाजी. एवढी छान चवीला अप्रतिम लागते, चवीला खूपच छान लागते. आणि कशी पौष्टिक, एक मेन म्हणजे सगळं भरपूर आपला पौष्टिक भाजी आहे ही. या आणि याच्यामध्ये कांदा खोबरं वगैरे आहे ना, त्यामुळे जे आपलं हलीमची चव जी असते ना ती पूर्णपणे निघून जाते कांदा खोबरं घातल्यामुळे. म्हणजे तशी लागत नाही, एकदम गोड लागते भाजी, छान लागते अशी चवीला.
तर ही फक्त आता ना हे बघा पटकन आळली भाजी ती, जराशी परत परतली तर. तर आता जास्त आता हिला ना शिजवायची नाहीये आपल्याला, फक्त पाच मिनिटासाठी, मोजून पाच मिनिटासाठी फक्त झाकण मारून मी ठेवून देणार आहे. मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेते. बघा आपली भाजी छान होती शिजली आहे ती. जास्त वेळ लागतच नाही तसं या भाजीला, आणि पाणी घालून तर बिलकुल शिजवायची नाहीये. पाच ते सात मिनिटं लागली. कांदा आणि लसूण वगैरे व्यवस्थित परतलं की नंतर ही भाजी टाकायची आहे. केवढीशी झाली बघा ती काढून, खूप कमी प्रमाणामध्ये होते ही, तर थोडी तरी भाजी ही खावी या आताशा थंडीच्या दिवसामध्ये. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा, आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.